गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, त्याचबरोबर काळी बिंदी काळी बिंदी. आता हे सॉन्ग तुम्ही सर्वांनी ऐकलेच असतील, परंतु बदलापूरमध्ये हा रंगमंच रंगवण्यासाठी येत आहे संजू राठोड. हो, अगदी बरोबर ऐकलं, संजू राठोड बदलापूरमध्ये येत आहे, ते सुद्धा रास रंग या छान अशा उत्सवाच्या माध्यमातून. आणि अर्थातच हा उत्सव कोण ऑर्गनाईज करणार, तर तेच म्हणजेच वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित 2025 रास रंग हा महोत्सव ऑर्गनाईज केलेला आहे. आपल्या बदलापूरचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे तेच म्हणजे आपले वामन दादा म्हात्रे. आणि दादांच्याच माध्यमातून हा मोठा असा होळी उत्सव बदलापूरमध्ये पार पडतो आहे. येत्या 24 तारखेला हा भव्य दिव्य मोठा उत्सव चैतन्य संकुल जवळ जिजामाता उद्यानमध्ये पार पडणार आहे. 14 मार्चला पार पडणार आहे, म्हणजेच अर्थात आता होळीच्या दिवशी. तर कसा असणार आहे हा उत्सव, काय आपण संपूर्ण माहिती घेऊया. नमस्कार दादा, सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी छान असा कार्यक्रम घेऊन आलेला आहात. काय बोलाल?
पहिल्यांदा बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना होली आणि धुळवडच्या शुभेच्छा. जी संकट सर्वसामान्य नागरिक किंवा आपल्या बदलापूर शहरावर असतील ते ओलूबाईच्या राखेत खाक होऊन जळून जाऊ दे आणि हे बदलापूर शहर विकासाच्या वाटचालीकड चालू दे अशी सुडबुद्धी सर्व आमच्या लोकप्रतिनिधींना देवो ही पहिल्यांदा ओलूबाईच्या चरणी प्रार्थना. बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर आहे. या सांस्कृतिक शहराचा वसा जपण्यासाठी शिवसेना नेहमीच अग्रेसर असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हिंदू धर्मा हिंदू सणाप्रमाणे यावर्षी रासरंग या कार्यक्रमाचं आयोजन धुलिवंदनाच्या दिवशी ठेवलेलं आहे. प्रत्येक तरुणाईमध्ये इच्छा आहे की माझ्या बदलापूर शहरामध्ये जसं बदलापूरपासून मुंबई जवळ आहे, ठाणा जवळ आहे, या ठिकाणी जसं धुलिवंदनाचा कार्यक्रम होतात तसे कार्यक्रम या शहराला सांस्कृतिकपणा लाभलेला आहे शिवसेनेमुळं आणि त्या हेतूनेच आम्ही हा रासरंगाचा कार्यक्रम शिवसेना शहर शाखा वामन म्हात्रे फाउंडेशनच्या ज्यातनं आयोजित केलेला आहे. वेगवेगळे कलाकार आणण्याचा प्रयत्न आम्ही नेहमीच या शहरामध्ये करत असतो. मग आगरी महोत्सव असो, बदलापूर महोत्सव असो, असे विविध महोत्सव घेत असताना या रासरंगमध्ये सुद्धा संजू राठोड यो आज तरुणाईवर राज्य करणारा एक कलाकार रासरंग या कार्यक्रमामध्ये धुळवडीच्या दिवशी येणार आहे. त्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. चांगले डीजे वादक जे आपल्या बदलापूर शहरामध्ये कधीच आपल्या या पट्ट्यामध्ये आली नव्हती अशी डीजे वादक सुद्धा आपण त्या ठिकाणी आपल्या तरुणाईसाठी बोलले. तर मी सर्व बदलापूरच्या सर्व तरुण पिढीला आव्हान करेन की आपलं शहर हे सांस्कृतिक शहर, या सांस्कृतिक शहराचा वसा जपण्यासाठी आपण सर्वांनी जिजामाता उद्यान, चैतन्य संकुल या ठिकाणी या 9 ते 2 वाजेपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही शहर शाखेच्या माध्यमातून त्या ठिकाणी खवय्यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवलेले आहेत. चांगले चांगले पदार्थ सुद्धा आपण त्या दिवशी सर्व तरुणाईला खाण्यासाठी, चाखण्यासाठी देणार आहोत.
छान.
तर नक्कीच चांगला संदेश, एकजुटीचा संदेश या आपल्या बदलापूर शहरामध्ये या रंगरास या कार्यक्रमातनं जाणार आहे. तरी मी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, इतर पक्षाचे सुद्धा जे पदाधिकारी असतील, यांना सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून जे आपले तरुणाई बदलापूरचे, त्या तरुणाईच्या अंगामध्ये जे कलागुण आहेत ते त्या दिवशी तिथं ते चांगले डीजेच्या तालावर प्रदर्शित करतील आणि तो दिवस मौज मजेने घालवतील, एवढंच आजच्या दिवशी सांगू इच्छितो आणि सर्वांना आव्हान करतो की आपण सर्व तरुणांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यक्रमाला यावं.
दादा, विविध असे उपक्रम घेतले जातात, जसं की दांडिया महोत्सव झाला आणि जे कलाकार आम्ही पडद्यावर बघतो, टीव्हीवर बघतो, त्यांना प्रत्यक्षरित्या बघण्याची संधी तुमच्यामुळे मिळते. हे जनतेचं प्रेम आहे का की एवढे मोठे पाऊल तुम्ही उचलतात आणि इतका प्रेम तुम्हाला जनतेकडून मिळत आहे? काय बोलाल?
मी बदलापूरच्या सामान्य जनतेच्या लोकप्रतिनिधीमधून काम करतो आणि जे जे आमच्या मनातील किंवा जे जे बदलापूरच्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये ती जनता आहे, म्हणून वामन म्हात्रे या बदलापूर शहराचा लोकप्रतिनिधी आहे, त्यांचे सर्वांचे आशीर्वाद आहेत, म्हणून मी लोकप्रतिनिधी म्हणून या शहरामध्ये काम करतो.
क्लोज देऊ.
त्यांनी जी ऊर्जा मला दिलेली आहे त्या ऊर्जेतनं हे सर्व कलाकार आणण्याचं काम मी या बदलापूर शहरामध्ये करत असतो आणि नक्कीच माझ्या बदलापूरच्या सर्वसामान्य जनतेला एक अभिमान वाटला पाहिजे की आमच्या बदलापूर शहराचा जो सांस्कृतिकपणा आहे तो नक्कीच ठाणा आणि मुंबईच्या लेवलचा आहे असं मला वाटतं.
धन्यवाद, thank you. तर बदलापूरकरांना असं आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही या आणि या रास रंग 2025 मध्ये जे आयोजित केलेले आहे वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित 2025 यांनी, तर भरपूर असा तुम्ही सहभागी व्हा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भरपूर असे मॅसेजेस आपल्याला येत होते की याच्यासाठी काही फी ठेवण्यात आलेली आहे का, तर तो एक भ्रम तुमचा दूर करतो. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित कुठल्याही कार्यक्रमामध्ये तुमच्याकडनं कधीही कुठलीही एंट्री फी घेतली जात नाही. तर अशा कुठल्याही अफवा असतील तर त्याच्यावर तुम्ही कधीच विश्वास ठेवू नका आणि कुठली फी नाहीये, काही कोणतीच एंट्री फी नाहीये. तुम्ही मस्त या, एन्जॉय करा. चैतन्य संकुलच्या जवळच आपण जिथे दांडिया महोत्सव पार पडला होता तेच म्हणजे आपलं जिजामाता उद्यान, तिथेच हा महोत्सव मोठा भव्य दिव्य असा पार पडणार आहे. मग तुम्ही येताय ना एन्जॉय करायला, गुलाबी साडी आणि गाली लाल लाल आणि त्याचबरोबर काय काली बिंदी काली बिंदी हे सॉन्ग ऐकण्यासाठी. तर मग पुन्हा एकदा आपण आभार व्यक्त करूया आपले कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे तेच म्हणजे आपले वामन दादाजी म्हात्रे. तर बघत रहा आपले बदलापूर, 1 लाख दर्शक संख्या असलेली तुमची वृत्तवाहिनी. धन्यवाद.